शर्यत आहे. शर्यत म्हटली की हार आणि जीत आहे, दोन्ही नाण्याच्या बाजू आहेत. एखादा दिवस एखाद्याच्या म्हणजे त्याच्या जरी काय आपण नशिबात त्याच्या भाग्यात नसू म्हणून होऊ शकतं असं, कारण म्हणजे तो असणारा बैल, त्याच्याबरोबर असणारा बैल, दोन्ही बैल टॉपची बैल आहेत. थोडंसं त्यांच्या त्या दिवशीचा थोडंसं बैलाची काय कमकुवत म्हणजे त्याचं आजारपण असेल, काय त्याचं दुखत असेल, काय त्याला नंदी मुका प्राणी म्हणजे त्याला बोलता येत नाही असेल, त्याचे काय थोडेसे त्या दिवशी जरी कमी पळाला थोडासा, लोक त्यांना म्हणजे आपल्या चाहत्याचं आपल्या बैलाची हार आणि तेही हिंदी केसरीच्या मैदानात न पाहणारे म्हणजे ज्यांना म्हणजे त्यांना अतिशय वेदना देणारी ती म्हणजे हार होती. त्याबद्दल म्हणजे थोडंसं आम्हाला सुद्धा वाईट वाटलं. आम्ही गेल्या वर्षी बी बघितलं असेल तुम्ही, पुसेगावच्या मैदानात बघितलं असेल, तो कडनं लागला, कडनं ती लॉबी टच झाली गाडी. आम्हाला वाटत होते कुठेतरी, आम्हाला दिसताना दिसत होती की कुठेतरी सामन्यात गाडी आली का काय. म्हणजे त्या खरं त्या बैलावर प्रेम करणारा असंख्य ह्या महाराष्ट्र आणि ह्या शर्यत उंचीवर न्यायचं काम केलं असेल तर त्या बैलानं 100% केलं. परंतु झाला त्याची हार झाली, त्याबद्दल जरी आपल्याला सर्वांना दुःख झालं असेल, आम्ही सुद्धा आम्हाला सुद्धा बेकार वाटतंच की चांगला बैल हा चांगल्याचं चांगलंच झालं पाहिजे, चांगल्याचं नाव राहिलं पाहिजे हे आम्हाला वाटतं. पण ते जरा थोडंसं हारजीत आहे, सगळ्यांनी आपण सुद्धा समजून घेऊया. हे आम्हाला वाटतं, पण ते जरा थोडंसं हारजीत आहे, सगळ्यांनी आपण सुद्धा समजून घेऊया. समाजामध्ये अनेक प्रकारचे लोक असतात, म्हणजे काय लोकांचं कोण काय प्रिय असतं, कोणाचा म्हणजे एखाद्या व्यक्ती प्रिय असेल, बैल प्रिय असेल, त्या प्रिय व्यक्तीबद्दल कोणी जरा थोडंसं वाईट बोललं त्या माणसाला 100% राग येतो. आणि कालचा तोच प्रकार झाला की त्या बैलाचा असंख्य चाहता वर्ग आहे, महाराष्ट्रात असेल, पूर्ण देशामध्ये 14 देशात हा बैल पोचला आणि 14 देशात या बैलानं शर्यत पोचवली आहे. त्याचा चाहता वर्ग बराच आहे आणि त्या चाहता वर्गाला थोडंसं दुःख काल झालं की त्या बैलानं इतक्या मोठ्या मैदानात त्याची हार झाली. हा बैल हा म्हणजे तो एक देवगुणी बैल आहे आणि त्याच्याबद्दल थोडंसं हार खाल्ली आणि वाईट बोललं की माणसाला थोडंसं आपल्या प्रिय व्यक्तीला जसं आपल्याला वाईट वाटतं बोललेल्याचं, तसंच त्या बैलाचं सुद्धा चाहत्या वर्गाला थोडंसं त्याचं वाईट वाटलं, कारण तो बैल त्या आपल्या त्या मेहनतीवरती तो घडलेला बैल आहे. त्या बैल मालकाची अवस्था बघितली असेल आपण, त्याचे लहानपणीचे इंस्टाग्रामला बरेच वेळा फोटो बघता, त्या बैल काय लेवलला होता लहानपणी तेही बघता. मग त्या माणसानं त्या म्हणजे मालकाने घेतलेली मेहनत असेल, त्या बैलाचं असेल म्हणजे कसब असेल, जे डोंगरावरती चढणे उतारणे, ते व्यायामाची पद्धत आणि त्या ह्याच्यातनं तो घडत गेला. आपण ते बघितलं असेल की 3 वर्षापूर्वी जेव्हा ही शर्यत चालू झाली त्यावेळी तो बिगर व्यसनीच होता. आपल्या इथे जायगावला औंध शेजारी जायगावला पळायला आला होता. त्याने 2 वेळा घाटात सुद्धा मार खाल्ला, परंतु त्या मालकानं हार खाल्ली नाही.
त्यानं काय त्याला त्या त्या बैलात दिसलं असेल, त्याच्या पुढे ते देऊन जाणे, परंतु त्या मालकानं तो बैल घडवला आणि बैलात सुद्धा ती धमक होती आणि तो घडला. आणि म्हणजे आत्ताच्या पिढीत पहिली बैल पळत होती, आपण सुद्धा बघितली की रोज पळणारी बैल सुद्धा होती. म्हणजे आपल्या इथे जवळचीच बैल असतील, दुधनवाडीचा बावरे असेल, असे अनेक बैल आहेत. म्हणजे मोठा लक्ष असेल, आता निधन पावला, म्हणजे अनेक बैल आहेत ती जी रोज पळणारी होती. परंतु आत्ताच्या पिरियडला बघितलं तर थोडीशी कमकुवत बैल झाली. त्या त्या बैलांच्या पटीत हे आत्ताची बैल लहान बैल आहेत, म्हणून त्या बैलाला एक मानावं लागेल. कारण तो बैल म्हणजे सलग पुसेगावचं गेल्या, आपलं पेडगावचं मैदान गेल्या वर्षी बघितलं असेल, सलग 2 दिवस एक नंबर केला. अशी बैल आता थोडी राहिलेली आहेत आणि ह्या बैलावरती प्रेम करणारा असंख्य वर्ग आहे. आम्ही सुद्धा त्या बैलावरती प्रेम करतो, त्याच नाही परंतु सगळ्याच बैलावरती आम्ही प्रेम करतो आणि कुठल्याच बैलाविषयी आम्ही हा समालोचक आमचा बोलत नाही. एवढी या ठिकाणी पूर्णपणे आपल्याला खात्री.